अधिवेशनाला श्री आमश्या पाडवी साहेब आपल्यासोबत आले आहेत. सर, काय सांगू शकाल? आज अधिवेशन दुसरा दिवस आहे, काय सांगू शकाल?
युवकांकरता जे एकनाथराव शिंदे साहेबने जे युवा प्रशिक्षण ते जे मुलांना आपण शिक्षक म्हणून लावले आहे 6-6 महिनेवाले, ते सुद्धा आम्ही सांगू त्यांना कायम करा, जेणेकरून मुख्यमंत्री लाडकी बहीण जे योजना आहे आणि त्या योजनाने सरकार आता तुम्ही आम्ही आपल्याला सर्वांना माहिती आहे की मुख्यमंत्री लाडकी बहीण लागू केलीनंतर एकतर्फे सरकारला निवडून दिलं आणि त्याच्याबरोबर जे मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण आणि त्याच्यामध्ये काही युवकांना भरपूर लाखो युवकांना नोकऱ्या दिली आहे ते 6-6 महिन्याच्या, ते सुद्धा मान्य मुख्यमंत्री साहेबांना ना आम्ही सगळे सांगून ते जास्तीत जास्त जेवढे जे मुले आज 6 महिन्यासाठी आहे त्यांना कसे रेग्युलर करता येईल, त्यांच्या जर ते रेग्युलर झाले तर युवकांमध्ये एक आनंदाचं वातावरण येणार. कारण जे सुशिक्षित बेकार जे मुले होते त्यांना आज कोणाला शिक्षक म्हणून, कोण नर्स म्हणून, कोण अंगणवाडी, प्रत्येक डिपार्टमेंटला ते अधिकार दिले होते आणि त्या अधिकाराने लाखो पोरं आज युवक काम करत आहे.
सर.